शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याची आवक ही वाढलेली आहे. दोनशे कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आलेली होती. यामध्ये जुन्या कांद्याच्या एकशे चाळीस गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी येथे आली होती. गोल्टी कांदे उन्हाळी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल एक हजार सातशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर नवीन कांद्याची साठ गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आलेली होती. नवीन कांदे एक हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते नवीन कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.